काय नाव आहे तुमचं?
आशा सोमनाथ आडारी. हां.
आढारी, बरोबर. अ, या भागामध्ये आता निवडणुका आहेत आणि निवडणुकीमध्ये अ, वळसे पाटील, त्यानंतर रमेश भाऊ येवले, सुरेश भोर, सुरेखाताई निघोट असे बरेच काही लोक रिंगणामध्ये आहेत वगैरे. तर या भागातून तुमची पसंती कुणाला आहे?
आता पसंती म्हणले ते जे पहिल्यांदा गावात इथं कामं केलेत त्यांचंच नाव घ्यायला लागेल ना. आता यांचा अनु अनुभव नाही, म्हणजे कामं केली नाही त्यांनी ना, यांनी केले त्यांचंच नाव घेणार ना आधी असे शेवटी.
आता यांनी काय कामं केलेत? कोणी यांनी म्हणताय?
अं, दिलीप वळसे पाटील.
दे- हा, ओके ओके त्यांनी कामं केलेत वगैरे.
हां हां.
मग दुसरं कोण जर आमदार झाले समजा मावशी, तर ते पण कामं करतील ना इकडे?
करतील ना, पण मग आ- कसं आहे, आता बोलायचं म्हटल्यावर आधी ज्यांनी कामं केले तेच बोलणार ना.
हम्म, हम्म, हम्म.
नंतर आले तर त्यांनी कामं केले तर पुढच्या वर्षी त्यांना बोलणार ना, काय ते कामं करतील म्हणून चांगले करतात त्यांनाच मत असं आहे ना शेवटी.
हम्म, हम्म, हम्म.
हं?
मग तुमचं आता मत कुणाला आहे यावर्षी?
तर तसं सांगू शकत नाही <laughs> मी मत नक्की कोणाला आहे. हं?
तुमची पसंती कुणाला आहे पण?
आता त्यांनी कामं केलेत म्हणल्यावर त्याची पसंती आहेच ना पहिल्यापासून.
ओके, मग तुम्हाला असं वाटतं वळसे पाटील पुन्हा आमदार होतील?
होतील, नशिबात असलं तर होतील.
होतील.
<laughs> शेवटी नशिबाच्या गोष्टी आहे शेवटी.
ओके. या भागात विकास कामं कशी आहे?
चांगले आहेत. म्हणजे
आता हे हे जे रमेश येवले आहेत यांना तुम्ही ओळखताय?
त्यांना मी अजून ते आमच्या गावाला नाही आले. पण
ते इकडच्या महिला वगैरे जात आहेत बसमध्ये वगैरे देवदर्शनासाठी.
हा हा, दर्श दर्शनाला जाऊन आलो आम्ही, तसं काही नाही.
हम्म.
पण अ, इकडच्या भागात ते अजून आले नाही.
ओके.
हां.
आता दुसरे जे आहे सुरेश भोर, त्यांना ओळखताय तुम्ही?
कोण सुरेश भाऊ गोरे?
भोर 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 सुरेश भोर जे आहेत आता, हा, त्यांना ओळखताय?
भोर. हां हां, नाही.
नाही.
नाही ओळखत.
ओके.
हं.
आता तुमची प- तुमची यावर्षी पसंती कुणाला आहे म्हणताय मग? पुन्हा एकदा तुम्हाला विचारतो हा प्रश्न मी.
वळसे पाटलांचाच दे असं चाललंय विचार. <laughs> कारण त्यांनी भरपूर कामं केलेली आहेत ना.
बरं बरं बरं. तुमच्या गावात काय काम झालंय असं दाखवण्यायोग्य?
आमच्या गावात म्हणजे अशा योजना कसल्या आल्या तर ते आधी कळवतात. का अशा अशा योजना स्वतः येतात.
ओके.
आता मध्ये अं, ते आमच्या आदिवासी मेळावा झाला. बाकीचं अशी काही छोटी मोठी कामं असले तर येतात ते, नाही तर त्यांच्या यांना पाठवतात.
तसे जनसंपर्कात आहेत अ, या भागामध्ये ते?
ते हा आहे, ते येतात ते.
येतात का? ओके.
पण नेमके आम्ही बाहेरगावी असल्यामुळं ते येऊन जातात. जेव्हा असेल तेव्हा आम्ही जातो, नसेल त्या दिवशी मग बाकीच्या महिला आहेत त्या जातात कार्यक्रमाला.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. ओके. पण ते असतात का या भागामध्ये?
हा, असतात असतात हा.
असतात ना? ओके.